शेतकरी बंधूंनो, भारतामधील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन किसान कृषी प्रदर्शन पुणे या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आपण या अगोदर अगोदरचे जे सुद्धा व्हिडिओ शूट केले ते सुद्धा आपण अवश्य पहा. त्यामध्ये आपण ट्रॅक्टर मशिनरी याची माहिती घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. या भागामध्ये पॉवर स्प्रे असतील, पंप असतील, अवजार असतील, यांची माहिती घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करू. पंप पंप किती रुपयाचा आहे? किती लिटरचा आहे?
कुठला? हा का अकरा हजार रुपये, दहा हजार रुपये, दहा हजार.
अकरा हजार, दहा हजाराचा. आणि किती लिटर पाणी बसते यामध्ये?
बोला.
वीस लिटर पाणी त्या ठिकाणी बसणार आहे. आणि पेट्रोलवर आहे काय?
पेट्रोलवर आहेत. याच्यामध्ये वेगवेगळे मॉडेल आहे.
हा,
फोर स्ट्रोकचं आहे, थर्टी नाईनचं आहे, थर्टी नाईन एफचं आहे, जी एस थर्टी फाईव्हचं आहे, ट्वेंटी असे अलग अलग.
आणि एका लिटर मध्ये किती वेळ चालतो?
हा साधारण एक लिटर पेट्रोल घेतलं ना तर सातशे ते सहाशे लिटर पाणी फवारतो.
हा, सातशे लिटर पाणी फवारतो. म्हणजे चांगला ॲव्हरेज मध्ये त्या ठिकाणी शेतकरी बंधू आहे. हा, हे हँडपंप सुद्धा त्या ठिकाणी इथं उपलब्ध आहे आणि खूप चांगले जे उपक्रम असतील त्या ठिकाणी इथं आहेत. तेल घाणा त्या ठिकाणी आहे. आधुनिक काळाची गरज, जे भेसळयुक्त तेल सध्या मार्केटमध्ये येत आहे त्यांना बेस्ट पर्याय म्हणून तेल घाणा त्या ठिकाणी आहे. सर, कशा पद्धतीनं हा तेल घाणा शेतकरी बांधव खरेदी करू शकतात? फीचर्स किती आहेत, किंमत काय आहे आणि कशा पद्धतीनं आपण तेल काढू शकतो?
सध्या एक्झिबिशन चालू आहे आपल्या इथं.
हा,
अं, मशीनची किंमत आहे एकतीस हजार पाचशे, एकतीस हजार पाचशे ॲक्च्युअली मशीनची किंमत आहे.
अच्छा,
अं, तर मग आपण आठ हजार डिस्काउंट देतो पाच दिवसासाठी आणि अं, त्याच्यामुळे आपल्याला तेवीस हजार पाचशे मध्ये मशीन पडते, पूर्ण तेवीस हजार पाचशे मध्ये मशीन पडते आपल्याला.
इथून जे आहे तो पूर्णपणे आपलं पेंट निघणार आहे.
हा हा ही पेंट निघते, तर मग या पेंटचा आपण रिसायकल यूज करू शकतो.
आपले पशुपालन खातात हे.
हा, पशुपालनासाठी देऊ शकतो, पण याचा आपण घरगुती यूज सुद्धा करू शकतो.
अच्छा
याच्यामध्ये आपण अं, हे भाजी भाजीमध्ये ही पेंट आपण वापरू शकतो.
अच्छा
त्याच्यानंतर याचे लाडू बनवू शकतो, अं, शेंगदाण्याची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी सुद्धा याच्यापासून आपण बनवू शकतो.
अच्छा. आणि शेतकरी बांधवांना जर हे मशीन घ्यायची असली तर त्यांना आज किती रुपयामध्ये पडणार आहे?
हा हा अं, आजच्या घडीला शेतकरी बांधवांना ही मशीन तेवीस हजार पाचशे मध्येच पडेल.
तेवीस पाचशे.
हा, तेवीस तेवीस हजार पाचशे.
गॅरंटी वॉरंटी
गॅरंटी एक वर्षाची आहे.
या वर्षी गॅरंटी.
हा, एक वर्षाची गॅरंटी आहे याची. एक वर्षामध्ये जरी काही झाले या मशीनला, काही अं, काही रिप्लेस वगैरे करून देण्यात येईल.
बरं बरं, ठीक आहे. तेल इथून खालून खाली त्या पद्धतीनं तेल जे आहे ते पूर्णपणे आपल्याला पडते, म्हणजे पूर्ण तेल जे आहे शुद्ध तेल इथं खाली पडते आणि पूर्णपणे पेंट इथून पडते.
हा.
तर अशा पद्धतीनं हे मशिनरी आपण आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. खूप साऱ्या मशिनऱ्या शेतकरी बांधव इथं आहेत, आपण त्या अवश्य या. आपण जर या कृषी प्रदर्शनाला येऊ शकला नाही तर काही चिंता करू नका, आले तर फारच चांगलं. अकरा ते पंधरा डिसेंबर दरम्यान हे कृषी प्रदर्शन पुणे येथे त्या ठिकाणी भरण्यात आलेलं आहे दोन हजार चोवीस मध्ये. आपण जर या कृषी प्रदर्शनाला आला नाही तर काही त्या ठिकाणी चिंता करायची आवश्यकता नाही. Sheti Mitra Roshan या आपल्या यूट्यूब चॅनलला सविस्तर माहिती आपली या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करू. मिनी चाप कटर सुद्धा त्या ठिकाणी इथं उपलब्ध आहे. याची किंमत किती आहे, फीचर्स किती आहे, फायदे काय आहेत, आपण सरांकडून त्या ठिकाणी जाणून घेऊ. सर, आधुनिक पद्धतीची मिनी चाप कटर त्या ठिकाणी याला म्हणता येईल, याचे फीचर्स, फायदे आणि किंमत आम्हाला शेतकरी बांधवांना सांगा.
ये सर अपना चाप कर रहे हैं गरबा कुट्टी.
हाँ,
ये एक घंटे में आपको पाँच सौ छह सौ किलो चारा आराम से काट देगा, अच्छा बारीक गाय के हिसाब से. उसमें गियर सिस्टम आता है दस एम एम, बीस एम एम, तीस एम एम.
अच्छा,
साइज छोटी बड़ी करने का आता है इसके अंदर. इसके अंदर आपको पांच ब्लेड आती है साथ में,
खोल के दिखाओ. ये पांच ब्लेड आती है इसमें पूरी.
पांच ब्लेड रहेगी अंदर इसके अंदर.
अगर पत्ता गलती से टूट गया तो
तो नया इस पर मिल जाता है, कोई इशू नहीं, हमारे तरफ से मिल जाता है.
आपके तरफ से फ्री में,
फ्री में नहीं, मतलब वो पार्ट्स का जो चार्जेस है वो मिल जाता है.
थोड़ा लो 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 कॉस्ट में.
हाँ, कम वारंटी मिल जाता है. उसके बाद इसके अंदर जो मोटर रहेगी वो कॉपर की मोटर रहेगी, कॉपर वाइंडिंग की, अट्ठाईस सौ आर पी एम की मोटर रहेगी, सिंगल फेस की, तीन एच पी की, तीन एच पी की.
अच्छा, तीन एच पी. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण हे मशिनरी त्या ठिकाणी खरेदी करू शकता. मिनी चाप कटर जाग्यावरून याला चाका आहेत, आपण कुठेही हे हलवून नेऊ शकता. आपल्याला पाणी लागत असतील, पेंचीस वगैरे तिथे सुद्धा इथं सखोल सविस्तर माहिती त्या ठिकाणी आहेत. हातोडा असेल किंवा इतरही सुद्धा पेंचीस वगैरे त्यांची माहिती इथं आहे.
किती सांगितलं? चार तीनशे पन्नास.
फाल्कन कंपनी स्टॉल ठिकाणी त्या ठिकाणी इथं आहे. यांचे कटर खूप प्रसिद्ध आहेत त्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या पद्धतीने यांचे कटर्स वापर करून आपण हे कटर्स त्या ठिकाणी घेऊ शकता. हे कटर कितीला आहे
हे आठशे ऐंशी रुपयाला आहे सर.
आजच्या तारखेत?
हो, डिस्काउंट करून वीस टक्के डिस्काउंट एम आर पी वर.
नाही तर आठशे पन्नासच्या वरती नंतर आठशे पन्नास मध्ये डिस्काउंट आहे का?
हा, आठशे ऐंशी रुपये.
अच्छा,
आठशे ऐंशी हे डिस्काउंट करून रेट आहे.
आणि हे इकडे साईडला
हे आठशे ऐंशी लाच आहे, हे सतराशे पन्नास ला आहे. हे गिअर मध्ये येतं. अं, फांद्या कापताना जास्त ताकद नाही लागत, इझिली कट होतो.
बरं बरं.
त्याच्यामध्ये छोटी साईज पाहिजे असेल तर ती आहे. छोटी साईज पाहिजे असेल तर ती आहे.
शेतकरी मित्रांनो, लहानपासून ते मोठ्या आपल्याला जे कट करा डांगा असतात ते आपण त्या ठिकाणी आरामशीर इथं कट करू शकतो. मागच्या वेळेस नाशिकला सुद्धा आपण यांच्या स्टॉलला भेट दिली होती, तिथून सुद्धा आपण एक कटर यांच्याकडून घेतलेलं होतं आणि पुणेमध्ये सुद्धा यांचा स्टॉल लागलेला आहे. शेतीचे लहान नट पासून ते मोठ्या नटापर्यंत सविस्तर संपूर्ण माहिती इथं आपल्याला मिळेल आणि अवजार सुद्धा इथं आपल्याला मिळतील, हे सुद्धा एक वैशिष्ट्य आहे. म्हणजे रोटरचे पत्ते असो किंवा पान असो आणि मिनी जे चाप कटर असते, मिनी कळबा कटर सुद्धा त्या ठिकाणी इथं उपलब्ध आहे. हे मिनी चाप कटरची किंमत किती आहे, फीचर्स किती आहे, संपूर्ण माहिती आपण सरांकडून त्या ठिकाणी जाणून घेणार आहे.
सर, आपल्या शेतकरी बांधवांना जर हे चाप कटर घ्यायचे असले तर अशा पद्धतीने सुद्धा चाप कटर त्या ठिकाणी इथे उपलब्ध आहेत.
सर पहले तो आप हिंदी में।
आपण काळाची गरज म्हणा, कारण याला चाक असल्यानंतर हे पूर्णपणे आपण कुठेही त्या ठिकाणी नेऊ शकता. ड्रोन जे आधुनिक काळाची गरज आपण त्याला म्हणू शकतो, ड्रोनची शेती त्या ठिकाणी म्हणू शकतो, तर सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ते उपलब्ध आहे. परत एकदा आपल्या जे आपण फळबाग असते किंवा इतर जे अवजार यंत्र असतं ते कट करण्यासाठी सुद्धा इथं मशिनरी त्या ठिकाणी आहेत. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांसाठी ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लाईट नाही आहे त्यांच्यासाठी पाणी देण्यासाठी उत्तम पर्याय आपण पेट्रोलचं इंजन त्या ठिकाणी आहे. सर, किंमत किती आहे याची?
अं, किंमत बोर्ड लावली.
किंमत अं, समोर नाही बोर्ड, हा इथं आहे.
Sir thirteen H P
अच्छा, एकोणनव्वद हजार किंमत आहे.
four inches
मोठी जी पाहायला मिळते. याची किंमत जरा याची किंमत जरा वेगळी आहे.
not not sir.
खूप चांगले फीचर्स त्यामध्ये इथं आहेत आणि जे शेतकरी बांधवांना लाईटची टंचाई आहे त्यांच्यासाठी खूप चांगला फायदा हा आहे.